तर भोगावती प्रकल्पातना पाण्याचा विसर्ग वाढवण्यात येणार आहे. 1,45,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात येणार आहे. त्यामुळे रात्री माढामध्ये पूर परिस्थिती निर्माण होणार आहे. अनेक गावांमध्ये पाणी शिरण्याची शक्यता आहे. तर नागरिकांना काळजी घेण्याचं आवाहन सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी केलंय.
भोगावती जी नदी आहे ते सीना नदीमध्ये घाटणे बॅरेजवर ते मिळते. त्याचा विसर्ग आहे 35,000, हा ना, 35,000. तो आता 1,55,000च्या जवळपास आहे, 55,000. तो हळूहळू वाढून 1,80,000 होणार, बरोबर. पण जे इफेक्ट 12 वाजेपर्यंत तिथे होणार ना कव्हे बॅरेजला, तो इफेक्ट इथे यायला 5-6 तास लागेल. म्हणून ते सकाळी 8-9 वाजेपर्यंत 1,80,000 घाटणे बॅरेजवर होणार, बरोबर. कारण पाणीला ट्रॅव्हल करायला वेळ वाटते. आणि तोच हळूहळू हळू तो 1,80,000 आष्टी कोरेगाव, अर्जुन सोंड, पाकणी, शिंगोलीमध्ये हळूहळू 1,80,000 होणार जसं पाणी पुढे जाईल. आणि कोरसेगावला उद्या रात्री 8-9 वाजता 1,80,000चा विसर्ग कोरसेगावपर्यंत पोहोचेल.